थिबा राजाकालीन बुद्धविहाराच्या जमिनीवरील आरक्षण उठविल्याच्या निर्णयानंतर रत्नागिरीतील बौद्ध समाजात तीव्र नाराजीची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवर थिबा राजाकालीन बुद्धविहार संघर्ष समितीच्या वतीने रविवारी दिनांक पाच ऑक्टोबर रोजी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. ही बैठक बौद्ध समाजाच्या गाव शाखेच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत उत्स्फूर्त वातावरणात संपन्न झाली. जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या शासकीय बंगल्याशेजारी असलेल्या बुद्धविहाराच्या जागेवरील आरक्षण रद्द झाल्यानं संतप्त झालेल्या समाजबांधवांनी आगामी आंदोलनाची रूपरेषा आखली आहे. यावेळी थिबा राजाकालीन बुद्धविहार संघर्ष समितीचे पदाधिकारी काय म्हणाले, पाहूया.
आज रोजी थिबाकालीन बुद्धविहार बचाव समितीच्या माध्यमातून संपूर्ण रत्नागिरी तालुक्यातील अठ्ठ्याण्णव गावांना पत्रव्यवहार करून या ठिकाणी सभेसाठी बोलवण्यात आलेलं होतं. जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर गावातील लोक या सभेला बहुसंख्येने उपस्थित होते. या सभेमध्ये बचाव समितीच्या माध्यमातून या थिबाकालीन बुद्धविहाराच्या जागा संदर्भातला जो संघर्ष आहे तो अधिक गतिमान करणं, अधिक तीव्र करणं अशा पद्धतीचा हेतू या बचाव समितीचा आहे आणि या हेतूला या उपस्थित असलेल्या सर्व गावातील लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. या सर्वांच्या मतानुसार या ठिकाणी दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी एक जिल्हाधिकारी कार्यालयावरती भव्य असा मोर्चा त्या ठिकाणी धडकणार आहे आणि या मोर्चाच्या माध्यमातून या बचाव समिती आणि तमाम रत्नागिरी तालुक्यातील बौद्ध समाज हा अशा पद्धतीची जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी करतो की या थिबाकालीन बुद्ध विहारासाठी साडेसतरा गुंठे जागा जी आरक्षित केली गेली होती, उत्पादन शुल्क खात्याने ती वेगळी करून तिचा ठरा तिचा नकाशा सातबारा वेगळा करून ही आरक्षित केलेली जागा जी दिली होती ती जागा बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्यात यावी अशा पद्धतीचं निवेदन या जिल्हाधिकाऱ्याला आम्ही सादर करणार आहोत. आणि या कम्युनिटी सेंटर हे त्या जागेमध्ये कोणत्याही पद्धतीचं बांधकाम बांधता कामा नये, ही विहारासाठी आरक्षित केलेली जागा आहे, त्या ठिकाणी विहारच व्हावं अशा पद्धतीचा संपूर्ण बौद्ध समाजाचा आग्रह आहे आणि तो प्रमाण वाढवून हा संघर्ष पुढे रेटण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी समाजातील बौद्ध बांधवांची इकडे जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. त्या ठिकाणी मुद्दा एकच होता की आपली जी बौद्ध संस्कृती आहे, ते थिबा राजाकालीन बौद्ध विहाराचा जो मुद्दा आहे त्या मुद्द्याचा जे जे स्वरूप आहे ते दिवसेंदिवस तीव्र होत चाललेलं आहे आणि त्यामध्ये दोन मुद्द्यांच्या आधारे हा मोर्चा निघणार आहे की त्या ठिकाणी जी बौद्ध विहारासाठी राखीव जी साडेसतरा गुंठे जागा होती त्या साडेसतरा साडेसतरा गुंठे जागेचं आरक्षण पूर्ववत करावं. त्याचबरोबर त्या ठिकाणी कम्युनिटी सेंटर होऊ घातलेलं आहे, ते कम्युनिटी सेंटर रद्द व्हावं. या मुद्द्यांच्या आधारे हा सदरचा मोर्चा निघणार आहे. मी तालुक्यातील तमाम बौद्धांना आवाहन करण्यात येत करतो की आपला एक दिवस जो आहे तो बुद्धविहारासाठी त्यांनी द्यावा. एक दिवस बुद्धविहारासाठी, एक दिवस बौद्ध संस्कृतीसाठी आणि एक दिवस समाजाच्या अस्तित्वासाठी, अशा प्रकारचं मी समाजाला आवाहन करत आहे. त्यांनी बहुसंख्येने या मोर्चामध्ये सामील व्हावं अशी अपेक्षा करतो. थांबतो. धन्यवाद.
थिबा राजाकालीन बुद्धविहाराची जागा समाजासाठी ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची आहे. जागेवरील आरक्षण रद्द करून सरकारने हा घेतलेला निर्णय अन्यायकारक असल्याचं बौद्ध नागरिकांचं म्हणणं आहे. जमीन समाजाच्या ताब्यात द्यावी आणि उभारण्यात येणारे कम्युनिटी सेंटर रद्द करावे या दोन प्रमुख मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. या झालेल्या बैठकीत उपस्थित कार्यकर्त्यांनी पुढील आंदोलनाची तयारी करण्याचं ठरवलंय. मोर्चासाठी मोठ्या संख्येने समाजबांधव रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देणार असल्याची माहिती संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्हा प्रशासन नेमकी कोणती भूमिका घेणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report twenty four news Ratnagiri.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.